नमस्कार, welcome to Aaroh and Lifestyle. तर आजचा ब्लॉग विकेंड स्पेशल आहे. आमचं खास जेवण, थोडं फिरणं, थोडी शॉपिंग आणि आरोहची खूप सारी मज्जा. तर आरोहचा आज होता क्रिकेट खेळायचा मूड. तर आरोह छान घरातच क्रिकेट खेळत होता माझ्यासोबत आणि नंतर मला म्हणत होता की मम्मी, मला टीममध्ये टाक. तुला
जोरात.
नाही, काय तुला खेळायला कुठं टाकायचं आहे?
मला टीम.
इकडे.
टीम मध्ये टाकायचे.
टीममध्ये?
हा.
तुला छान खेळता येते क्रिकेट? तर आज आम्ही बनवलं होतं खास महाराष्ट्रीयन आणि मस्त पारंपरिक जेवण, AamrasPuri, भजी, कढी, पापड. मस्त थाळी झाली होती. सगळं इतकं भारी झालं होतं की जेवण खूप हेवी झालं. आणि नंतर आरोहने तर 2 वेळा आमरस मागितला. त्याला खूप आंबे आवडतात, त्यामुळे तो छान आमरस पण खातो आणि आंबे पण आवडीने खातो. तर नंतर दुपारी थोडा आराम केला. आरोह पण झोपला होता. आराम झाला. संध्याकाळी आम्ही गेलो कॅनडातल्या एका छानशा ट्रेलमध्ये. तर इकडच्या ट्रेल म्हणजे जसं काही एक लहान जंगलच असतं. हवाही खूप थंड होती, मस्त परफेक्ट वेदर होतं. आरोह पण छान खेळत होता. तर अशा जागा खूप पीसफुल वाटतात आणि मुलांना पण मोकळं खेळायला मिळतं. आणि कॅनडामध्ये अशा खूप सुंदर ट्रेल असतात, शांत, स्वच्छ आणि चालायला पण खूप मस्त वाटतं. आरोहने सुद्धा खूप एन्जॉय केला. कॅनडामध्ये प्रत्येक एरियामध्ये अशा सुंदर ट्रेल्स असतात, म्हणजे झाडांनी वेढलेले रस्ते, शांत वातावरण आणि चालण्यासाठी छान वॉकवे असतो. तर एकदम निसर्गाच्या सानिध्यात आल्यासारखं वाटतं, जणू एखाद्या जंगलात आलो की काय आपण. आरोह पण खूप मस्त एन्जॉय करत होता, झाडं बघणं, लहानशा पायवाटेवरून धावणं. तर थोडा वेळ असं फ्रेश एअरमध्ये घालवायला खूप छान वाटतं. इथं मध्ये मध्ये असे ब्रिज पण असतात ट्रेलमध्ये, आजूबाजूला छान झाडं आणि मध्ये असा ब्रिज असतो, त्याच्यावर पण चालायला खूप भारी वाटतं आणि व्ह्यू पण छान दिसतो. तर आम्ही गेलो तेव्हा सनसेट होता आणि आता इथं रात्रीचे 8 वाजले होते, तरीसुद्धा इथं छान दिवस होता. सध्या कॅनडामध्ये डेलाईट सेव्हिंग चालू आहे, त्यामुळे सूर्य 9 वाजता मावळतो. तर थोडा वेळ आम्ही ट्रेलमध्येच होतो. तिथं छान आरोह पण खेळत होता. आरोहसोबत आमची पण मस्ती चालू होती. आरोहला पण छान आवडत होतं तिथं फिरायला, खेळायला. आरोह छान धावत होता, छान झाडं बघत होता आणि मस्त खेळत होता तिथं.
Canada मध्ये जवळजवळ प्रत्येक रेसिडेंटल एरियामध्ये अशा ट्रेल असतात. ह्या ट्रेल्स लोकांच्या डेली वॉक, सायकलिंग किंवा डॉग वॉकसाठी खूप युजफुल असतात. आणि हे सगळं इथं एकदम नीट मेंटेन असतं की इथे फिरायला कायम फ्रेश वाटतं. आता समर अजून प्रॉपरली सुरू झालेला नाही, त्यामुळे अजूनही हवेत थोडी थंडी आहे. पण फॉल सीझनमध्ये इथं हीच ट्रेल लाल हिरव्या पानांनी सुंदर दिसते आणि हिवाळ्यात तर काय बर्फाने वेगळीच फेरीटेल फील देतो. आरोला इथं झाडं, पानं, किडे पाहायला, दगड गोळा करायला खूप आवडतं. आज हवा थोडी थंडीच होती, त्यामुळे जास्त लोक नव्हते, पण आम्हाला मात्र अगदी शांतता अनुभवायला मिळाली. या ट्रेलमध्ये चालताना मोबाईल बाजूला ठेवून फक्त झाडांच्या आवाजात, बर्ड्सच्या चिवचिवाटात हरवून जावंसं वाटतं. याहून पीसफुल काही नसतं. कधी कधी वॉकमध्ये नवीन आयडियाज पण सुचतात, एकदम माइंड रिफ्रेशिंग अनुभव देतो. आणि तुमच्या एरियामध्ये पण असे ट्रेल आहेत का आणि तुम्हाला असं निसर्गात वॉक करायला आवडतं का? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. ट्रेलमध्ये फिरून झाल्यानंतर आम्ही गेलो Grocery शॉपिंगला. तर इथं आरूला ट्रॉलीमध्ये बसवलं आणि आम्ही एंटर केलं स्टोअरमध्ये. तर इथले स्टोअर एकदम नीटनेटके आणि स्वच्छ असतात. सगळं सामान अगदी नीटनेटकं ठेवलेलं असतं, हायजेनिक असतं. तर आज मला स्टोअरमध्ये एक वेगळंच आणि मजेशीर पाहायला मिळालं. इथं लेमन ज्यूस तयार काढून अशा बॉटलमध्ये विकायला असतो आणि विशेष म्हणजे येल्लो लेमन आणि ग्रीन लेमन वेगवेगळ्या बॉटलमध्ये होता. म्हणजे आपल्याकडे जसं लिंबू कापून वापरतो तसं काहीच नाही. इथे सरळ फ्रीजमधून बॉटल घ्या आणि वापरा. आणि इथं ओनियन्स एवढे मोठे असतात ना की अगदी हातात न बसणारे. स्टोअरमध्ये सगळ्या प्रकारचे ओनियन असतात, व्हाईट आणि इंडियन, हे रेड कलरचे ओनियन आणि आंबेसुद्धा होते स्टोअरमध्ये. Canada मध्ये दूध हे खूपच वेगळ्या पद्धतीने मिळतं. इथे दूध प्लास्टिक पिशवीत किंवा जारमध्ये मिळतं आणि एक पिशवी म्हणजे थेट 4 लिटरची असते. हे दूध पूर्णपणे प्रोसेस असतं आणि त्यावर एक्सपायरी डेट पण लिहिलेली असते, त्यामुळे ते किती दिवसात वापरायचं हे कळतं. आणि भारतात जसं आपण लोकल डेअरीमधून दूध घेतो, तसं इथं सगळं स्टोअरमधूनच घेतलं जातं. शॉपिंग संपल्यावर आरोहने शेवटी त्याचं फेवरेट घेतलं, किंडर जॉय. आणि कॅनडामध्ये सेल्फ चेकआउट असतं, म्हणजे आपणच स्कॅनरवर स्वतःचं बिल करायचं. आणि मग काय, आरोहला पण वाटलं की त्याचं किंडर जॉय पण तोच स्कॅन करणार, तर तो पण म्हणत होता पप्पाला, पप्पा मी स्कॅन करतो माझं किंडर जॉय. आणि त्यानेच केलं स्कॅन. आणि नंतर आम्ही निघालो घरी जायला. तर हा होता आमचा एक मजेशीर विकेंड. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.